नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे अखेर बुलढाण्याच्या दौऱ्यावरती. बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव आणि संजय गायकवाड यांच्या मतदारसंघात ठाकरेंचा लाखोंचा मेळावा. उद्धव ठाकरेंच्या सभेला अलोट अलोट गर्दी, उभे राहायला देखील जागा नाही. ठाकरेंच्या शिवसेनेने केला व्हिडिओ बाहेर. मित्रांनो, उद्धव ठाकरे नेमकं काय बोलले आणि नेमकी किती गर्दी ठाकरेंच्या सभेला? बुलढाण्यात गद्दार आमदारांचा खासदाराचा होणार का पराभव? काय सांगते आहे गर्दी? मित्रांनो, शिवसेनेतून खासदार आमदार गेल्यानंतर बुलढाण्यामध्ये सर्वसामान्य शिवसैनिक मात्र ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असल्याचं चिन्ह आज झालेल्या उद्धव ठाकरेंच्या सभेतून पाहायला मिळालं. तेवढेच प्रौढ युवासैनिक, शिवसैनिक, तर सर्वात महिला या सर्वांनी उद्धव ठाकरेंना साथ दिली आणि आम्ही तुमच्यासोबत कायमस्वरूपी उभी आहोत असं त्यांनी बजावलं. काही ठिकाणी बिर्याणी जेवण दिलं जाऊन लोक सभेला जात नाहीत, मात्र आपल्या सभेमध्ये उन्हातानाची लोक सभेमध्ये 2 ते 3-3 तास थांबतात, हाच मला सर्वात मोठा गर्व आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. या शिवसैनिकांवरती मलाच नाही तर सर्वांना नाज आहे असे उद्धव ठाकरे म्हटले. त्यामुळे गद्दारांच्या बालेकिल्ल्यात ठाकरेंची सभा बलाढ्य यशस्वी झाल्याचं.